नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर समोर आता TRP list आलेली आहे. यामध्ये काही मालिकांना TRPमध्ये जबरदस्त धक्कासुद्धा बसलेला आहे. तर चला पाहूया कोणती मालिका आहे स्टार प्रवाहाची TRP king मालिका. तर 10 नंबरवरती आहे 3.2चा TRP असलेली शुभविवाह ही मालिका. तर 9 नंबरवरती आहे 3.3चा TRP असलेली लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका. नंबर 8वरती आहे 3.6चा TRP असलेली तू ही रे माझा मितवा ही मालिका. नंबर 7वरती आहे 39चा TRP असलेली आता होऊ दे धिंगाणा हा शो. तर नंतर 6वरती आहे 46चा TRP असलेली येड लागलं प्रेमाचं ही मालिका. नंतर नंबर 5वरती आहे 5 पॉईंटचा TRP असलेली घरोघरी मातीचा चुली. तर नंतर 4वरती आहे 52चा TRP असलेली थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका. तर नंतर नंबर 3वरती आली आहे 53चा TRP असलेली प्रेमाची गोष्ट ही मालिका. अगोदरच नंबर 2च्या स्थानकावर होती, मात्र तेजस्वीने मालिका सोडल्याने तिचा TRP आता कमी झालेला दिसत आहे. तर नंबर 2वरती 56 TRP असलेली मालिका लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका तर नंबर 1वरती आहे. याचा TRP 62 हा आहे. ठरलं तर मग ही मालिका तर होती. तर स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांचा TRP list तुम्ही पाहिली आहे. यापैकी कोणती मालिका तुम्हाला आवडते ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.